नमस्कार. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ महाराज की जय. आपण गुरुपौर्णिमा या सप्ताहात म्हणजे आजपासून आपण गुरुपौर्णिमेपर्यंत आपण काय सेवा करू शकतो, आपल्या गुरूंचं पाठबळ आपण कसं मिळवू शकतो. बघा, वर्षातून आपल्याला एक संधी मिळत असते, तर आपण आपल्या गुरु गुरुची आपण काय सेवा करू शकतो. अशी आपण दररोज नित्यसेवा तर करतच राहतो महाराजांची, पण ह्या सप्ताहामध्ये गुरुतत्व सहस्त्रपटीने वाढलेलं असतं, त्याच्यामुळे आपल्याला गुरुचं पाठबळही तसंच मिळत राहतं. मग तुम्ही ह्या सप्ताहामध्ये संकल्प करून खूप काही सेवा करू शकता आणि ह्या सेवेचं फळही तुम्हाला त्याच पटीने मिळत असतं. तर मग तुम्ही सेवा काय करू शकता? बघा, तुम्ही स्वामी चरित्र सारामृत हे संकल्प करून या या ग्रंथाचे तुम्ही पारायण करू शकता. तसेच गुरुचरित्र ग्रंथाचे सुद्धा पारायण करू शकता. श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप तुम्ही दिवसरात्रसुद्धा करू शकता. बघा, आपण जप करायला लागल्यानंतरनं आपल्याला विसर पडतो, ठीक आहे, पण जेव्हा आठवण येईल तेव्हा आपण लगेच मनातली मनात किंवा तुम्ही असं बोलूनही दावू शकता की श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. बघा, आपल्याला आपल्या गुरुची सेवा करायची आहे, त्यात असा खंड जास्त पडू द्यायचा नाही. आता बघा, तुम्ही जर संकल्प करून जर ही सेवा करणार असाल तर त्यात खंड पडू द्यायचा नाही. आणि बघा, कोणतीही सेवा संकल्पशिवाय ती पूर्ण तत्वाला येत नाही, तर त्याच्यामुळे तुम्हाला संकल्प करूनच ही सेवा करायची आहे. तुम्ही गुरुचरित्र ग्रंथाचं पारायणसुद्धा ह्या सप्ताहात तुम्ही करू शकता. तसेच स्वामी चरित्र सारामृत याचेसुद्धा पारायण तुम्ही करू शकता. जर तुम्हाला एवढं करणं ज जमलं नाही तर तुम्ही रोजचे तीन अध्यायसुद्धा वाचू शकता. हे एक पारायण जरी केलं, फक्त मांसाहार याच्यात करायचा नाही, तर नियम काय आहेत बघा, तुम्हाला मांसाहार अजिबात करायचा नाही. तुम्ही जर संकल्प करून सेवा करणार असाल तर मांसाहार करायचा नाही, ब्रह्मचर्याचं पालन करायचं आहे. आणि श्री स्वामी समर्थ या मंत्राचा तुम्हाला षोडशोपचारी जप करायचा आहे. बघा, आता काही लोकांना कामाने वेळ मिळत नाही करायला, तर ठीक आहे, तुम्ही फक्त श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जर तुम्ही जप केला तरीही चालेल. तुम्ही तारक मंत्र म्हणू शकता दररोज अकरा वेळा, एकवीस वेळा, तुम्हाला जितका वेळ मिळेल तितके वेळ तुम्ही म्हणू शकता. खूप काही करायची गरज नाही, पण जे काही तुम्ही कराल ते मनापासून करा. बघा, ही संधी आपल्याला सारखी सारखी मिळत नाही, त्याच्यामुळे या संधीचं तुम्ही प्रत्येकाने सोनं करा. बघा, आता अडचणी तर प्रत्येकाच्या खूप साऱ्या काही असतात. कुणाचे लग्न जमत नाही, कुणाला संतान प्राप्तीसाठी, कुणाच्या घरासंदर्भात, खूप काही अडचणी असतात, तर या अडचणीतून जर आपल्याला बाहेर पडायचं असेल तर आपल्याला आपल्या गुरुचं पाठबळ मिळणं गरजेचं आहे. त्यासाठी आपल्याला ह्या सगळ्या सेवा करायच्या आहेत. तर तुम्ही वेळ न लावता तुम्ही आजपासून ह्या सेवेला सुरुवात करा. ठीक आहे, जर तुम्हाला आज नाही मिळालं, उद्या नाही, आधी चार दिवस जरी तुम्हाला वेळ मिळाला तरीसुद्धा तुम्ही या सेवा तुम्ही करू शकता. तुम्हाला जमल तशी तुम्ही करा. असं फार काही पूजा वगैरे मांडणी सेपरेट काहीही नाही. जर तुम्हाला गुरुचरित्र ग्रंथाचं पारायण करायचं असेल तर तुम्ही त्याची पूजा मांडणी करू शकता. बाकी स्वामी चरित्र सारामृत, तारक मंत्र, स्वामी चरित्र हे स्वामींचा जप करायचा असेल, स्वामी समर्थ या मंत्राचा जप जर करायचा असेल तर तुम्ही तुमच्या देवघरात बसूनसुद्धा तुम्ही करू शकता. जर तुम्हाला संकल्प करायचा असेल तर संकल्प करूनसुद्धा तुम्ही सेवा करू शकता. संकल्पशिवाय आपली सेवा पूर्ण फळाला येत नाही. आणि जर तुम्हाला तुमच्या गुरुसाठी करायची असेल तर तुम्ही संकल्प नाही केला तरीही चालेल. बघा, स्वामी समर्थ असे आहेत की त्यांना आपल्या मनातील सर्व काही भाव कळतात, त्याच्यामुळे त्यांना काही बोलून दावायची गरजच नाही. पण तरीही तुम्हाला संकल्प करायचा असेल तर तुम्ही संकल्प करून ही सेवा तुम्ही करू शकता. आजपासून तुम्ही श्री स्वामी समर्थ या मंत्राचा ज करू शकता. तसे स्वामी चरित्र सारामृताचे तीन अध्याय किंवा जर तुम्हाला पूर्ण पुस्तक म्हणजे या ग्रंथाचे एक ते एकवीस अध्यायाचं जर तुम्हाला गुरुपौर्णिमेपर्यंत जर पारायण करायचं असेल तर तुम्ही एक पाठ दररोज करू शकता. ह्याला नॉनव्हेज खायचं नाही. बघा, स्वामी समर्थ महाराज असे आहेत की आपण ह्या सेवा करतोय ना, त्याचं फळ आपल्याला नक्की मिळणार. हे आपण फक्त सेवा करत राहायची, फळाची अपेक्षा ठेवायची नाही. वेळ आली की ती बरोबर आपल्याला खूप काही देतात, न मागता देतात. त्याच्यामुळे बघा, आपल्याला आपल्या गुरुची सेवा करायची आहे. त्यामुळे सर्वांनी आजपासून या सेवेला सुरुवात करा. तर केलेली सेवा श्री स्वामी चरणार्पण मस्तू. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तोपर्यंत तुम्हा सर्वांना श्री स्वामी समर्थ.